सार्वजनिक वाचनालय कल्याणचे विश्वस्त, दैनिक जनमत व जनमत वार्ताचे आधारस्तंभ ग्रंथमित्र प्रशांत वसंत मुल्हेरकर यांचा पंच्याहत्तरावा जन्मदिन सोहळा संपन्न झाला. पाहुयात या कार्यक्रमाची काही दृश्ये.
पांढऱ्या ह्याच्या ह्याच्यामध्ये कपड्यामध्ये स्वेटर घातलेला. आणि ते असा इलेक्शन हे झालं. मी त्या शाळेपासून म्हणजे त्या एरियामध्ये घराघरातल्या माणसांना माहिती होतं, सगळ्या घरातल्या लोकांनी मला मत मतदान केलं आणि शेवटला मी पाच एक मतांनी हारलो. हारल्यानंतर आम्ही ऑब्जेक्शन घेतलं रिकाउंटिंगचं. चार वेळा रिकाउंटिंग झाली, पाचशे तीन, तीनशे दोन, आणि शेवटला डिफरन्स समोर माझ्यापेक्षा एक मत जास्त मिळून तो निवडून आला. आणि त्याला अक्षरशः छातीत कळ येऊन तो हॉस्पिटलमध्ये समोर त्याला न्यावं लागलं की ये कल का बच्चा कहाँ मेरे से मेरे से लढा है. हे माझं पहिलं हे
खूप छान, खूप छान. पण हा झाला राजकारणाचा एक भाग. पुन्हा पत्रकारितेकडे वळताना आजची पत्रकारिता आणि तू करत होता ती पत्रकारिता यात काही फरक जाणवतो का?
खरं सांगायचं तर मला याच्यावर बोलणं टाळायची इच्छा होती, कारण मी बोलीन ते आजच्या पत्रकारांना म्हणण्यापेक्षा आजच्या परिस्थितीला ते योग्य होईल की नाही डाऊट येतो मला. खरं सांगू, पूर्वीच्या काही पत्रकारिता होते ना, ते पत्रकारिता म्हणून करायची, आणि आजचे बहुतेक पत्रकार हे आपलं घर चालवायला पाहिजे म्हणून पत्रकारिता करतात. आणि ह्याला कारण आजची परिस्थितीपेक्षा हे मोठे वर्तमानपत्रवाले आहेत ना ते आहेत. तुम्हाला माझं कदाचित हे थोडं कडवं लागेल. ही परिस्थिती निर्माण कोणी केली? वाचनाच्या आवडच्याने मी कल्याणच्या सार्वजनिक वाचनालयाचा मेंबर झालो. मेंबर झाल्यानंतर आधीपासून चळवळ सवाल प्रत्येक गोष्टीमध्ये तुमच्या आजच्या भाषेमध्ये टिंब टिंब टाकायचं म्हणून लागायची. त्याच्यामुळे मग मी हे पुस्तक का नाही घेतलं, ते पुस्तक, असं मी त्यांच्या कर्म कार्यकारिणीशी भांडायला लागलो. त्याच्या आधी आम्ही प्रयत्न केला होता, आम्ही दोन तीन मित्रांनी प्रयत्न केला होता, त्यातले दोन मित्र इथे आता उपस्थित. त्यावेळेला यश आलं नव्हतं त्यांच्या विरोधात जाऊन. मग त्यांचीच मला जेव्हा जवळ करून हे केलं तेव्हा मी त्या कार्यकारिणीवर आलो. कार्यकारिणीवरनं आल्यानंतर जे काही हे परिस्थिती बघितली तर खरंच मला कळलं. पिकनिकला खर्डीला गेलो होतो, त्या खर्डीला गे जाताना एकदम पाऊस पडला आणि तिथला रेल्वे रुळाखालची खडी वाहून गेली, वाहून गेली आणि गाड्या बंद पडल्या. मला ते कळलं की कारण आम्हाला मी जातच होतो तिकडे गाड्या बंद पडल्यावर. आम्ही लॉरीने तिकडे गेलो, ते बघितलं आणि त्याचे फोटो काढले आणि ते पाठवले. दुसऱ्या दिवशी सर्व वर्तमानपत्रांनी माझे फोटो वापरले होते, म्हणजे मी फोटोला पण नसताना. हे अशाही एक चांगल्या ह्या गोष्टी येतात. मी खरं सांगू का शेखर, मी डिटेल्समध्ये जाण्यापेक्षा ना कोणाचं हे करण्यापेक्षा अशा हे करणं आव हे जास्त हे होतं.